हाय, नमस्कार माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणींना. तर तुमच्यासाठी एक खूप छान अशी रेसिपी मी घेऊन आलेली आहे. आणि आज थोडासा आमच्या इथे लाईटीचा प्रॉब्लेम चालू आहे, सकाळपासून लाईट नाही आहे, तर त्यामुळे थोडासा उशीर झाला रेसिपी बनवायला, पण हरकत नाही, तयारी तर मी करून ठेवलेली आहे, फक्त आता पुढं रेसिपीला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आवडतात का? लाईक करत जा, आवडले असेल तर लाईक करा आणि कमेंट पण करत जा, कसा तुम्हाला म्हणजे माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो आणि त्याद्वारे तुम्ही मला कमेंट पण करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ जो आहे तो छान बनवता येईल. काही चुका होत असेल तर त्या पण सांगत जा आणि चांगला वाटला तर ते पण सांगत जा की व्हिडिओ छान आहे, म्हणजे कसं प्रोत्साहन होतं व्हिडिओ बनवायला, पुढचा व्हिडिओ छान बनवता येतो, काही चुकी झाल्या असेल तर त्या पण सुधारवता येतात, बाकी दुसरं काही नाही. तर मी बनवणार आहे आज डाळ तडका. तर डाळ तडक्यासाठी काय काय लागतं आणि कसं कसं बनवतात, काय बनवतात, जसं हॉटेलला बनवतात तसंच आपण घरगुती पण बनवू शकतो. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते सगळं व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला मात्र विसरू नका. तर चला जाऊया आपण किचनमध्ये. बघा, याच्यामध्ये ना मी डाळ शिजून घेतलेली आहे आणि डाळ पण छान शिजलेली आहे. आता मी कांदा घेतला आहे, टोमॅटो आहे आणि थोडासा लसूण आता वापरणार आहे आणि थोडासा नंतर तडक्यासाठी ठेवणार आहे. कोथिंबीर घेतली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर कढीपत्ता मी सुकून ठेवलेला आहे, तो यूज करते आहे. त्यानंतर मसाला काय काय घेणार आहे, गोडा मसाला आहे, त्यानंतर धना पावडर आणि जिरा पावडर. हे पॅकेट मी अजून फोडले नाही, आता फोडते आहे आणि प्लेटमध्ये एक एक चमचा मी मसाले सगळे काढून घेते. बघा, गॅस चालू केला आहे, तेल पण गरम झालं आहे. आता मी लसूण टाकून घेते. बघा, इथं वाटीमध्ये मी गोडा मसाला, धना पावडर, जिरा पावडर, लाल मिरची आणि हळदी काढून घेतलं आहे. आता लसूण गोल्डन सोनेरी कलर येऊन द्यायचा. लसूण सोनेरी कलर आलाय. आता जिरं टाकायचं, मोहरी टाकायचं, कढीपत्ता आणि कांदा. आणि थोडासा हिंग टाकायचं. कांदा पण चांगला सोनेरी कलर येऊन द्यायचा.
आता कांद्याला सोनेरी कलर येऊ देऊ. कांद्याला चांगला गोल्डन कलर आला आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. आता आपण टोमॅटो टाकून घेऊ. चांगला व्यवस्थित मिक्स करायचं आणि गॅस कमीच ठेवायचा. टोमॅटो आपल्याला पूर्ण गळायला पाहिजे. डाळीमध्ये ऑलरेडी मी मीठ घातले, आता थोडंसंच घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता आपण थोडंसं गरम पाणी घालू, म्हणजे टोमॅटो जो आहे तो आपला शिजून निघेल. गॅसची फ्लेम हाय करते. आता थोडासा टोमॅटो शिजवते. बघा छान आपला जो मसाला आहे तो झालेला आहे आणि टोमॅटो पण पूर्ण गळालेला आहे. तर आपण आता जी शिजवलेली जी डाळ आहे ती याच्यामध्ये टाकून घेऊ. बघा किती छान कलर आलेला आहे. आता आपण याला एक उकळी काढून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. झाकण ठेवायचं 5 मिनटं आणि एक उकळी काढून घेऊया. बघा छान उकळी आलेली आहे आता डाळीला. अजून 2 मिनटं आपण याला उकळून घेऊ. आता छान उकळलेली आपली डाळ, आता बंद करू. आणि आता तडक्याची तयारी करते मी. तर इथं माझ्याकडे मोठी पळी आहे, तर याच्यामध्ये इतका तडका पुरेसा आहे डाळीला. तर आता याला पळीला गरम करून घेते. तेल चांगलं गरम झालंय. लसूण हे टाकलाय, लसूण चांगला आपला सोनेरी होऊ देऊ. तेल गरम जास्त झालंय, मी गॅस बंद करते. 2 लाल तिखट, आणि थोडीशी कश्मीरी लाल मिरची आणि कोथिंबीर. छान तडका बसलाय. आता लगेच त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. 5 मिनटे झालेत. बघा किती छान तडका बसलेला आहे आणि हॉटेल सारखा दाळ तडका आपला इथं रेडी झालेला आहे. कशी वाटली माझी डाळ तडक्याची रेसिपी? आवडली का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज हक्काने चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये आणि ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि गुड नाईट.